नमस्कार मंडळी, मी शर्यतप्रेमी सुदेश या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत लांजा येथे. उद्या 17 तारखेला लांजा येथे भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यती आहेत. तर त्या शर्यतीची पूर्वतयारी पाहण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलो आहोत. तर मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओतून जी काही तयारी झाली इथे आणि इथलं मैदान कसं आहे हे दाखवणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे संपूर्ण तयारी झाली, मंडप वगैरे रेडी झाला आहे, मैदानसुद्धा तयार झालं आहे. अजून जे बॅरिकेड आहे ते उभे केलेत. तर मंडळाचे काही कार्यकर्ते उपस्थित आहेत. आता तुम्हाला पूर्ण संपूर्ण मैदान दाखवतो कसं आहे ते. पूर्ण सुरुवात होणार आहे आणि इथून परताना आहे ते तुम्हाला दाखवतो मी. मैदान एकदम सरळ आहे, इकडून जाताना थोडासा चढ आहे आणि तिकडे पुन्हा लेवल आहे. तयारी झाली, थोडे थोडे जे वडापावचे दुकानवाले आहेत ते यायला सुरुवात झाली. ते गाड्या लागल्यात आजूबाजूला. पाठीसुद्धा एक टेम्पो आहे. आता रात्री बैल यायला सुरुवात होईल. ते मैदान बघण्यासाठी लोकांची ये जा सुरू आहे. इकडे मंडप आहे, अजून एवढं अंतर आहे. मंडळी, या ठिकाणावरून परतान आहे, इथून टर्न मारून रिटर्न जायचं आहे. तुम्हाला पूर्ण दाखवतो, एवढं अंतर आहे. इकडून टर्न मारून रिटर्न जायचे. अशी एकूण मैदानाची रचना आहे. इकडून जाताना थोडंसं चढ, तिकडून उतर लागतं आणि मध्ये इथे थोडासा उंचवटा आहे. बाकी मैदान एकदम सुंदर आहे. मैदानामध्ये दगडगोटे वगैरे काही नाहीत.
तर मंडळी, आता आपल्यासोबत या मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, तर त्यांची आपण जाऊन छोटीशी एक मुलाखत घेऊया. त्यांचं नियोजन कशा प्रकारे आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर दादा, नाव कसं तुमचं?
मंगेश लांजेकर.
मंगेश लांजेकर.
लांजेकर.
दादा, आपल्या इथे पहिलंच वर्ष आहे या ठिकाणी जी बैलगाडा शर्यत होते, हे पहिलंच वर्ष आहे?
हो, पहिले वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. तर तुमचं आतापर्यंतचं नियोजन कशा प्रकारे तुम्ही केलं इथलं?
बरेच वर्षापूर्वी आमच्या इथे बैलगाड्या शर्यती होत होत्या. काही शासकीय नियमामुळे बैलगाडी स्पर्धा थांबल्या होत्या. आता परत सुरुवात झाल्यात आणि आमच्या तालुक्यामध्ये बरेच वर्ष बैलगाडी शर्यती होत होत्या आणि आमच्या गावातल्या पहिलं वर्ष यतिष्ठा देवी उत्सवाच्या निमित्त मी चव्हाट मित्र मंडळ आम्ही हे आयोजन केलेलं आहे बैलगाडी शर्यतीचं. आमच्यामध्ये राज्यस्तरीय व तालुकास्तरीय अशा दोन स्पर्धा मिळून होणारी स्पर्धा आहे. याचं रूपरेषा म्हणजे पहिलं बक्षीस आमच्याकडे 30,333, 20,222 असे 10 बक्षीस आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये स्थानिक जे तालुक्यातील बैलगाडी शर्यत आहेत त्यांना आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य देतो आहे.
बरोबर.
तसेच राज्यातील येणारी बैलगाडी आहेत त्यांना पण आमंत्रित केलेले आहेत. आता राहिली रूपरेषा, आमची मुलं चव्हाटा मित्रमंडळ ग्रुपची मुलं ही दिवस रात्र आज 8 दिवस झाले आम्ही अति कष्ट करून एक काम चालू आहे. आमचं पहिलंच वर्ष, पहिलाच अनुभव, ह्यामुळे आम्ही सर्व मुलं काम सुरुवात आहे.
बरोबर.
शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त नियम पाळून ही स्पर्धा भरवलेली आहे आणि पूर्ण करणार आहे.
बरोबर. आता एवढी वर्ष आपल्या इथे स्पर्धा होत नव्हती आणि आता तुम्ही पहिलंच वर्ष आहे, तर म्हणजे इथं सुरुवात बैलगाडी शर्यत आपल्या इथं व्हावी असं का तुम्हाला वाटलं, म्हणजे आपल्या इथे मैदान भरवावं असं?
आपल्या कोकणातलं पावित्र्य म्हणजे बैलगाडी.
बरोबर.
बैल हा मोठा आपला बळीराजाचा एक दोस्त म्हणतो आपण. त्याची स्पर्धा बरेच वर्षापूर्वी थांबली होती, आता सुरुवात झाली. एक लोकांचा उत्साह, लोकांची कोकणी भाषेचे उत्साह म्हणजे बैलगाडी ही शर्यत व्हावी ही लोकांकडनं बऱ्याच वेळा मागणी होती की आपल्या गावात पण बैलगाडी शर्यती व्हाव्या, तसेच जिल्ह्यात होतात तशा आपल्याकडे पण व्हाव्या, म्हणून आम्ही आयोजित केलेली आहे.
बरोबर. आता एकूणच आपल्या मैदानाची जी तयारी वगैरे आहे ती तुम्ही सकाळपासून तुमचं कामकाज चालू आहे, तर उद्या जे मैदान आपलं होणार आहे त्याचे एकूण स्वरूप कसं आहे? उद्याच्या मैदानाची तयारी तुम्ही कशा प्रकारे केली?
आता हळूहळू राज्यातून तालुक्यातून बैलगाडी यायची सुरुवात झालेली आहेत. आज त्या वस्तीला येतील, उद्या बरोबर 11च्या दरम्यान आमच्याकडे सुरुवात होईल. त्यांना बैलगाडीवाल्यांना जे पटांगण दाखवायचं आहे, त्याचं बैलांना थोडंसं मार्गदर्शन ग्राउंडचं करायचं आहे, याची सुरुवात झालेली आहे. उद्या आणखी सुरुवात थोडीशी होईल. उद्या 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ही स्पर्धा सुरुवात केली जाईल.
11 वाजता. बरोबर.
तर आता एकदम तुमचं जे नियोजन आहे ते झालेलं आहे, चांगल्या प्रकारे तयारी झालेली आहे इथं.
बऱ्यापैकी 90% आमची तयारी झालेली आहे.
बरोबर.
फक्त आम्ही आता बैलगाड्यांची वाट बघतोय आणि सकाळचा दिवस कसा उजडतोय आणि मग आम्हाला तीच उत्सुकता लागलेली आहे. उद्याचा दिवस आला आणि सुरुवात कधी होते ह्याचीच आमची उत्सुकता सगळ्या मंडळाची चालू आहे आमची.
बरोबर. आता अजून आतापर्यंत किती गाड्यांची अशी नोंदणी झालेली आहे? म्हणजे रितसरने पण थोड्याफार प्रमाणात नोंदणी झालेली आहे.
आतापर्यंत नाही म्हटलं 30 ते 40 गाड्यांची नोंदणी झालेली आहे आमच्याकडे.
नोंदणी झालेली आहे.
हां, अजून गाड्या संपर्कात आहेत, त्या उद्या सकाळपर्यंत आपले ह्या ग्राउंडवर येतील.
बरोबर. बरोबर. उद्या एकूण आपलं मैदान किती वाजता सुरू होईल?
11 वाजता आपलं मैदान चालू होईल.
11 वाजता मैदान सुरू होणार. तर जे आता इथलं मैदान आहे त्याचे एकूण मैदानाचं स्वरूप कसं आहे?
मैदानाचं स्वरूप बघायला गेलात तर आतापर्यंत असं मैदान तालुक्यात किंवा जिल्ह्यात नाही आहे, जे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत हे एका नजरेत दिसणारे मैदान आपलं आहे आणि कुठेही वळण नसताना असं मैदान कुठेही तालुक्यात किंवा जिल्ह्यात उपलब्ध नाही आहे.
बरोबर. एकूण चांगल्या प्रकारे मैदान आहे, तुमचा माळपट्टा आहे.
चांगल्या पद्धतीने मैदान झालेलं आहे. आमच्या मुलांनी त्याच्यावर भरपूर कष्ट घेऊन व्यवस्थित कुठेही अडचण होणार नाही मैदानाबद्दल याची काळजी घेतलेली आहे.
बरोबर. आपलं जे आता जे हे ठिकाण आहे मैदान इथून आपल्या रोडपासून म्हणजे किती अंतरावर आणि इथून यायचा रस्ता कसा आहे?
हायवेपासून संताजी महाराज नगर ह्या चौकातून गणेश विसर्जन घाट ते आडाचा मार्ग ह्या ठिकाणावर मैदान आहे. कमीत कमी 700 मीटरवर मैदान आहे.
म्हणजे मेन आपल्या मुंबई गोवा 700 मीटर अंतरावरती मैदान आहे.
हाय मुंबई गोवा हायवेपासून 700 मीटरवर मैदान आहे.
मग तुमच्या आता चांगल्या प्रकारे तुम्ही इथं तयारी केली आणि तुमचं पहिलाच म्हणजे पहिलीच वेळ आहे या ठिकाणी मैदान भरवायची, तर तुमच्या सर्वांचा म्हणजे भावना कशा आहेत, काय वाटतंय आता तुम्हाला?
हो, आता सकाळीच तुम्हाला उत्साह दिसेल त्याचा आणि जल्लोष दिसेल. अशी स्पर्धा कुठे झाली नाही असं तुम्हाला नजरेत दिसेल, हे उद्या तुम्ही पाहावं.
बरोबर. उत्साह आहे तुमच्यामध्ये आणि आपल्या इथे काहीतरी वेगळी गोष्ट होते.
बरोबर.
क्रिकेटच्या मॅचेस किंवा कबड्डीच्या मॅचेस आपल्या तालुक्यामध्ये होतात किंवा आपल्या या ठिकाणी होतात, तरी बैलगाडी शर्यतीचं मैदान आपल्या इथे बऱ्याच वर्षानंतर होत आहे, तर त्यासाठी तुमचा सर्वांचा उत्साह चांगल्या प्रकारे आहे आणि तुमची तयारीसुद्धा मी बघितली चांगल्या प्रकारे यांनी केली. मैदानसुद्धा म्हणजे एकदम प्लेन आहे, अगदी मैदानामध्ये कोणत्याही प्रकारचे दगड नाहीत किंवा इतर काही गोष्टी नाहीत, पूर्ण चांगल्या प्रकारे मैदान आहे आणि इथे उभे राहिले तर अगदी शेवटपर्यंत मैदान दिसेल असं पूर्ण सरळ मैदान आहे. चांगल्या प्रकारे या सर्व मित्रमंडळींनी या ठिकाणी तयारी केली आणि एवढ्या वर्षामध्ये 20 ते 25 वर्षानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा मैदान सुरू झालं आहे. तर या मैदानासाठी माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.